मगाशी कोणीतरी सांगितलं, बदलापूरला येऊन लोकांना दमदाट्या करायला आता सुरुवात झालेली. आता दमदाट्या करायला सुरुवात झालेली असेल तर खरं म्हणजे पूर्वी अशी काय पद्धत नव्हती, पण सगळेच हातातनं सुटायला लागले म्हटल्यावर आता समोरच्या बाजूने आमच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना मोठमोठ्या नावाचे प्रसिद्ध असणारे, कुप्रसिद्ध अर्थात असे गुंड येतात आणि दमदाटी देऊन जातात. पोलिसांना माझी विनंती आहे, पोलीस प्रशासन जर ऐकत असेल तर, दिवस बदलतायत, पाचच दिवस त्यांचे राहिले, तो परत लफडं झालं तर मला विचारायला माझ्याकडे येऊ नका, परत घोटाळा होईल. त्यामुळं समान राहा. आमचं काय म्हणणं नाही की आमच्या बाजूनच कुणी वागलं पाहिजे, पण प्रामाणिकपणाने बॅलन्स व्ह्यू हा पोलीस अधिकाऱ्यांनी घ्यावा अशी मी त्यांना नम्रतेनं विनंती करतो. त्यांची निराशा आली, पण हे का झालं याचं मूळ आहे यांचं धोरणच चुकीचं आहे. महाराष्ट्रातनं सतरा प्रकल्प महाराष्ट्राच्या बाहेर गेले. गुजरातला जे प्रकल्प गेले त्याविषयी यांनी तोंडातनं अवाक्षर काढलं. गुजरातमध्ये फॉक्सकॉन नावाचा प्रकल्प गेला, दीड लाख पोरांच्या हाताचं काम गेलं. काल परवा मोदी साहेबांनी बडोद्याच्या जवळ एका प्रकल्पाचं उद्घाटन केलं, टाटा एअरबस, टाटा आपली पुण्याची, एअरबस फ्रान्सची. मिहानला विदर्भात नागपूरला हा प्रकल्प येणार होता, एकवीस हजार कोटी रुपयाची गुंतवणूक होती, सात आठ हजार पोरांना नोकऱ्या लागल्या असत्या. तो प्रकल्प यांनी खेचून गुजरातमध्ये बडोद्याच्या जवळ नेला, नेला तो नेला. परवा मोदी साहेबांनी उद्घाटन केलं, भूमिपूजन नाही, उद्घाटन चालूही झाले. एकवीस बावीस हजार कोटीची गुंतवणूक झाली, सात आठ हजार पोरांना नोकऱ्या पण लागल्या. महाराष्ट्राच्या हातात काही काम नाही. महाराष्ट्रातली बेकारी सतत वाढते. एकवीस ते पस्तीस वर्षाच्या वयोगटातल्या तरुणांची बेकारी मित्रांनो तीस टक्क्यावर आज गेलेली. कधी नव्हे एवढी.